अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र औदुंबर येथे प्रतिवर्षी गुरुप्रतिपदा ते औदुंबर पंचमी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. यावर्षी देखील हा उत्सव पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत असा मोठ्या आनंदात साजरा होत आहे. गुरुप्रतिपदा हा दिवस म्हणजे भगवान श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार श्री Nrusinhsaraswati स्वामी महाराज यांचा निदानंद गमन दिवस. महाराज सर्व शिष्यांचा निरोप घेऊन कर्दळी वनात कृष्णेच्या प्रवाहात दिव्य अशा पुष्पासनावर बसून गुप्त झाले व महाराज गुप्त झाल्यानंतर शिष्य पाच दिवस काठावरच बसून राहिले आणि पंचमीच्या दिवशी पाण्याच्या प्रवाहातून प्रसादरूपी पुष्पे परत आली. त्या प्रसाद पुष्पांचे पूजन करून शिष्यवर्गाने प्रतिदिवशी उत्सव करून पंचमीला काल्याचा उत्सव साजरा केला. हाच तो औदुंबर पंचमीचा उत्सव. हे दोन्ही उत्सव औदुंबर क्षेत्री मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. औदुंबर पंचमी उत्सवाचे स्वरूप म्हणजेच महाराजांची उत्सवमूर्ती सकाळी दहा वाजल्याच्या दरम्यान पालखीमध्ये विराजमान होते आणि पुष्पमालाने सजवलेली पालखी ग्रामदक्षिणेसाठी निघते. ग्रामप्रदक्षिणे शिना करून आल्यावर सुमारे साडे अकराच्या दरम्यान पिंपळाच्या झाडाजवळ महाराजांच्या उपस्थितीत दहीहंडीचा सोहळा संपन्न होतो. नंतर म पालखी मंदिरात आल्यावर महापूजा, महानैवेद्य व महाप्रसाद असा औदुंबर पंचमीचा उत्सव साजरा केला जातो आणि रात्री एक वाजता पंचोपचार पूजा व पालखी सोहळा होतो व पहाटे काकड आरती, ललिताचे कीर्तन होऊन उत्सवाची सांगता होते. या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त औदुंबर क्षेत्रावर येत असतात. या पाच दिवसात अभिषेक, महापूजा, दत्तयाग, गोसेवा, लघुरुद्र, माधुकरी, महाप्रसाद अशा सेवा मोठ्या प्रमाणात होत असतात.